हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमच्या व्लॉगमध्ये. हे बघा मम्मी काय करत आहे. हे बघा मम्मी काय करते. वर चढली कशाला?
सीताफळ काढायला.
अयो
लय झालं सीताफळ. ओके का इकडे बघ, बॅक कॅमेरा नाही करते, बॅक कॅमेरा करते म्हणजे दिसत. केलाय का?
मम्मी वर चढली बघा. अयो पडला काही काहीतरी.
केलाय का बॅक कॅमेरा?
हा
झाली पण नका कसले चिरले तर काळच फुटन बाबा. तिथं कोपऱ्यात, ते खुर्चीच्या कोपऱ्यात राहिले की
ए राहू दीदी.
उतरू खाली.
हा उतर.
आता उतरायची पंचायत चढली का नका ना, उतरायचं कसं?
चालत
अयो लय अवघड झाले आता उतरायचं. <laughs> चढायला येतंय पण उतरायला
ये नाही
अरे हे कळत कळ पायी होय ना. काढलेला का सीताफळ?
त्या घाबरत
तिथे एक राहिले की
तर मी ती इथं जातो तिकडे. आऊ
लागन
बघा ह्याच्यात निघल्यात.
किती पिकून पडलं ते खाली. कितली काढू की या इकडे.
राहून दे.
हो हो कितल्या फांदीला कितल्या फांदीला
करू का बंद?
राहू दे की चालू हे का हे दाखव
मला लागतंय ही लई जोराच्या.
खाली वाकून ये की, मी खाली वाकून आली की.
खाली वाकून काय तर डोक्यावर नाही काय तुझ्या?
चिकूला नाही चिकू आलं, चिकूला नाही चिकू आलं.
हा मग काय आलं असेल? सीताफळ सीताफळ आलं तिकडून आलं.
लय पिकली पिक पिकली म्हणजे सगळी पिकतात आणि खायला परत नाही एक सुद्धा खायला राहत नाही. तरी त्या दिवशी लय काढली. मी टाकलाय व्हिडिओ, एडिटिंग केला का नाही का केला असेल. अडचणीच आहे ना गोळी असले ना. दोन झाडाची काढली बरं का. ओके पिकलाय बाळा तुला खायला. तर ठेवावं लागेल, नाही तर खाली पडलं की झालं लय खाली पडून खराब झालं सीताफळ. माझं देव होता म्हणला म्हणलं काढावं, खाली घ्यायला कोण नाही, चढा येतोय पण खाली कोण द्यायची किती असं होतं. खाली घेऊ का खाली आता?
मामा झाड झाड खाली घ्यायची.
नाही तुटत ती, वरण नसतं ना.
सकाळ सकाळ काम झालं देव.
ते तू म्हणला ना मला सीताफळ खायचं, मग माझ्या ध्यानात आलं, म्हणलं ते देव आहे म्हणलं काढून सीताफळ.
तर मला एक शिप
जाऊ कर बाळा, दिसतंय का ह्यामध्ये?
बघ तुम्ही कॅमेरा झूम केलाय तर
झूम केला तर झूम करून दिसतंय. झालं, लई काढली आता, बस झालं.
नाही
बघू आणि इकडं कॅमेरा. तर बघा एवढी काढली, एवढीच नाही ती बरं का, अजून आहेत. ते पिकलेलं घे हातात, कुठलं पिकलं एक तुला खायला फोटो बा हातात तर धर ना, त्यात सगळं चे कच्च्या ह्याच्यात आहे ना, हे होऊन जाईल.
आता नको
जा बाहेर जा तू.
मला दुसरं ते खायला हे नको.
आता इकडे चिक्कूचं झाड आहे, नारळाचं टाकलंय देव आपल्याला खराटा कराय होईनार. थोडं वाळ्या बाहेर काढू आपण. तीन फांद्या आहेत, मोठा लट खराटा होईल.
खरं कसं काय होतं त्याने?
येतो तुला मी दाखवून कसं कर. आज नाही, आज दो तीन चार दिवसांनी जरा वाळ ना म्हणजे खराटा होईल बघायचं. तर हे बघा कसं पिकून येत ना, खाली पडलेत लय सीताफळ. बघा दोन झाड आहेत, ही एक आहे, ही एक आहे, हे जुनं आहे, ह्याला लय निघली पण अजून शेंड्यात आहेत, हातात जाईना शेंड्यात, हे सुकून गेलेले आहेत. चला ठेवा आपण एवढी सीताफळ. पायाला लागले तिथं नंतर फुटलं, पाणी लागलं. काय करतो? हम्म झोपवाय काय ती ही काय? हं झोपावतोय. हे बघ हसून आणती. हे बघ एवढी सीताफळ निघली बघा. हे सगळे कच्चेत बरं का, म्हणजे हे झालेले. त्यामुळे घेऊ कॉटवर. खाली गेला का मग? घेतला का शिंगरून मग? पिशवीत गव्हाच्या टाकायला मग पिकतात गव्हाच्या पिशवीत.
इथंच कुठेतरी
तसं पीक नको, मग ते कुठे पिकलेलं असलं की होऊन जाईल. हां काय राहिले का देऊ टाकून.
नाही नव्हतं
हे काय नाही पिकलेलं, उद्या सगळे तीन पिकते बघ.
मला एकदा कुठं पिकलं चांगलं. हा
नाही ते मला कुठे कुठे गेली मग दिलेलं? काय मग फुटलेलं कुठे?
कुठलं दिलं नाही खराब आहे.
हां मग ती खरं नाही ती मी झाडाचं तोडलं, ती मी तोडताना ती फुटलंय.
नाही मला मोठं
कसं काय कसं काय हे पण खायचं जाऊन फुटणार नाही, बस बस नाही घरात जरा परत अजून नंतर घेऊन येते. वाटतं म्हणल्यावरती हां कसं कसं एवढी घाली सीताफळ लय बोकाडी झाडे, त्याच्यामुळे नाही खायला. चला आता गव्हाच्या पिशवीत टाकू. निघलंय मोठे मोठे बिया निघतात बरं का त्यातनं. एवढं एकच पिकलेलं सापडलं वर, बाकीचे खाली पडले होते. तर आता गव्हाच्या पिशवीत टाकू आपण.
हॅलो
ठेवायची गव्हाच्या पिशवीत. गव्हाचे ठेवू का बाजरीचे ठेवू?
बाजरीच्या गव्हाच्या असतात,
गव्हाच्याच ठेवू.
गव्हाच्या चांगल्या असतात का बाजरीच्या?
तसं काय नाही, कशात पण पिकतात.
गव्हा ग
काय ज्वारी आहेत, बाजरी ह्यात ज्वारी. अयो,
निघू
दोन्ही थोडं थोडं ठेवावं लागेल, एवढे एकच नाही बसणे.
बसते.
गव्हाची घरचा गहू आहे बरं का आपला. चला तर ठेवून घेऊ आपण.
गहू
मागं सर, तिकडे मागं सर. चल चाल.
केलाय. हा, हे घामायला काढ ग,
कशाला का
काढ ना,
पाला आला ह्याला.
काढ की एवढं घामायला.
दिसतंय का? लाईट लाव.
नाही काय झालं, ब्लू ब्लू दिसतंय सगळं. बघ आता दिसतंय.
हो, एवढी का बस आहे पिशवीत.
अर्धे राहिले ठेवू परत दुसरीकडं. मग मी पट्टा पट्टा ठेवते, म्हणजे तोडत नाही, काढते.
बाजरीत ठेवते आता.
आणि
दोन जॉईंट वर्षात एकदाच निघतात, पण असले निघतात.
शित
एकदाच खाली पाहिजे सगळी, परत खाय मागितलं तरी ना.
म्हणा झाडाला ही सीझन आहे कुठला तरी का.
आता एकदा एकदा निघले तर निघते, निघते नाही. आता कधी एवढं घरी असला काढावं.
बस का का बंद करू?
बघू दे की मैत्रिणी, सीताफळ किती निघलं आपल्या घरी.
तर मग वीक थोडी.
मी काय नको खायला आपल्या आत्याला, आत्याला द्यायची, हर्षदादाला द्यायची,
<laughs> आता दिलं म्हणजे अशुदा खाईन ना तिकडेच.
भाऊजीला, वहिनीला. आता तर चिकन तो खालचा चेंगातला
कुठलं
शेंगातलं खालचं
<laughs> ते राहून द्यायच्यातच मग.
तिथंच ठेवायचं, खराब होतं तिथं भरलेली म्हणजे थोडी
जागाच नाकलून टाकते. ज्वारी टाक नाही तर बाजरी टाक. गव्हात कशा टाकते का?
ज्वारीत नको, दररोज पिकते ना ते थोडी थोडी कमी थोडी थोडी मला निम्मी पिकते ना दररोज असं.
आता झालं. <laughs> दारा
हे बघा, लय भरलं गहू दिसना नीट.
गहू लय भरलं पण.
चला कसली आहे सीताफळ खायला पिकल्यावर. हे बघा घरी आज हा कसं चढलाय बरं. अजून घर झाडायचं राहिलं, सीताफळालाच ना दोन्ही.
<laughs> मी सांगितलं.
चला बाय सर्वांना.